श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. तर सर्व स्वामी भक्तांचं स्वागत आहे आपल्या Swami Mauli चॅनलवर आणि असेच छान छान अनुभव तुम्हाला बघायला भेटणार आहे डेली. तर आजचा अनुभव एक मुस्लिम ताईचा आहे आणि कशाप्रकारे त्यांना स्वामींचा जे प्रचिती आहे ते त्यांना अनुभवली आणि ते सुद्धा स्वामी सेवा करायला लागले, त्याविषयी आपण माहिती सांगणार आहोत. तर एक मुस्लिम ताई असते, ते हॉस्पिटलमध्ये जाते आणि त्यांना लग्न झाल्यानंतर 4-5 वर्ष झालं मुलं होत नव्हती. ट्रीटमेंटसाठी ते हॉस्पिटलला गेलेले, काही सोनोग्राफी वगैरे काढली आणि त्यामध्ये समजलं की त्यांना मूल होणार नाही. डायरेक्ट डॉक्टरने डिक्लेअर केलं त्यांना आणि ते टेन्शनमध्ये हॉस्पिटलमधून जेव्हा बाहेर निघाले तर ते घरी जाण्यासाठी एक बसमध्ये बसले आणि बसमध्ये बसताना त्यांनी बसवरची पाटी नाव वगैरे वाचलं नाही, डायरेक्टली जाऊन बसले टेन्शनमध्येच. आणि ते बसमध्ये बसल्यानंतर त्यांना हवेची झुळूकमुळे जरा झोप लागली आणि झोप लागली, एवढी गाढ झोपेत होते ताई की ते डायरेक्ट पोचले अक्कलकोटला. आता अक्कलकोटला पोचल्यावर जे कंडक्टर असते ते सर्वांना लास्ट स्टॉप असल्यामुळे उठवायला लागले आणि त्या ताईलासुद्धा उठवलं. ताई उठल्या, इकडं तिकडं बघतात आणि मग बोलले कुठं पोचले आपण? त्या बोलले अक्कलकोटला. आणि ते बोलले मी बसमध्ये मला दुसरी गावचं नाव सांगणार नाही, तिथे जायचं होतं, पण मी तिथे न पोचता इथं कसे आले? ते बोलते माहीत नाही, पण तुम्ही येऊन बसलेले ताई. आणि मग ते जे ताई होते ते बोलायला लागले की मग माझी तिकीट कोणी काढली? तर ते तुमच्या बाजूला एक ताई बसलेली, त्यांनी तुमची तिकीट काढली, कारण तुम्ही एकदम गाढ झोपेत होते. तर ती महिला बोलली ठीक आहे. आता अक्कलकोटला पोचताना संध्याकाळ झालेली, आता ते जाणार कुठं हा प्रश्न त्यांना उद्भव होत होता. त्यानंतर ते बसस्टॉपवर उतरले आणि तिथेच त्यांना एक रिक्षेवाला दादा भेटला. रिक्षावाल्या दादांना ते बोलते, दादा इथे कुठं राहण्यासाठी सोय होईल का? तर ते दादा बोलले चिंता करू नको, इथे उत्तम राहण्याची सोय आहे. तुम्ही पोचला आहात अक्कलकोटला आणि अक्कलकोटला कोणी आलं त्यांची राहायची खायची सोय स्वामी करतात. तर ते बोलले मला तुम्ही नेशाल का आणि मला ते ॲक्सेप्ट करतील का तिकडे सगळे जे दुसरे पब्लिक आहे ते? तर दादा बोलले तुम्ही टेन्शन करू नका, कारण स्वामींनी कधीच भेदभाव वगैरे केला नाही कोणत्याही जाती धर्म वगैरे त्यांच्या संगते.
तर अजिबात काळजी करू नका, ते तुमच्या संगती कोणी गैरवर्तन करणार नाही. तर ते ताई ॲग्री झाले आणि दादानी ताईला नेऊन भक्त निवास इथे ड्रॉप केलं आणि त्यानंतर ताई तिथे जाऊन राहिले. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा ते बाहेर आले आणि रात्री जेवले नव्हते, खूप भूक लागलेली, तर तेच दादा रिक्षावाले त्यांना तिथे भेटले आणि ते बोलले, ताई त्यांना विचारतात का इथं नाश्ता खाण्यापिण्याची हॉटेल वगैरे कुठे आहे? तर बोलले, ते दादा बोलले की कुठं जायची गरज नाही, अक्कलकोटला आलो नाही तुम्ही ताई तर कुठे जायची गरज नाही, तुमची सर्व सोय स्वामींनी करून ठेवलेली आहे आणि अजिबात काळजी करू नका, पोट दुखतंय, पोटात गाठ आहे असं ते म्हणायला लागले. आणि त्यानंतर ते त्या ताईंना त्यांनी जिथे स्वामी महाराजांचा प्रसाद भेटत होता तिथे नेलं आणि त्या ताई तिथे जाऊन जेवल्या वगैरे आणि नंतर स्वामी महाराजांचं दर्शन केलं आणि त्यानंतर ते घरी जायला निघाले. त्यांच्या घरी व्यवस्थित पोचले, व्यवस्थित त्यांच्या घरी पोचले. आणि 2 महिन्यानंतर त्यांना पुन्हा चेकअपला जायचं होतं डॉक्टरकडे. डॉक्टरकडे गेले, चेकअप वगैरे झालं आणि तिथं ताईंना समजलं की ते प्रेग्नंट आहे आणि ज्या डॉक्टरने त्यांना सांगितलेलं की तुम्हाला बाळ होणार नाही, तेच डॉक्टर त्यांच्या तोंडाने म्हणत आहे की तुम्ही प्रेग्नंट आहात. आणि असं म्हणजे रिपोर्टमध्ये दाखवत होतं की तुम्हाला बाळ होणार नाही आणि हे सगळं कसं घडलं हे देवाचीच कृपा आहे. आणि हे बोलल्यानंतर ताईला सर्व ते आठवायला लागलं. ताईला इच्छा निर्माण झाली की पुन्हा आपण अक्कलकोटला जाऊया, स्वामी महाराजांचं दर्शन घेऊया. ताई पुन्हा अक्कलकोटला येते आणि अक्कलकोटला आल्यानंतर ती ज्या रिक्षामध्ये आलेले तीच रिक्षा त्यांना समोर दिसते. तिथे जाऊन विचारतात की ह्या रिक्षावाले दादा कुठे आहेत? दत्त दिगंबर नाव सांगितलेलं त्यांनी, तर ते कुठे आहेत? तर ते बोलले असे रिक्षावाले कुणीच नाही आहे, मी आता 2 महिन्यानंतर रिक्षावर आलेलो आहो आणि ह्या 2 महिन्यामध्ये मी सेवेला होतो. तर हे सगळं ऐकून ताई मिनटासाठी ताई विचारात पडले की ते दादा भेटलेले ते कुठे गेले. आणि ते प्रत्येक ठिकाणी जेव्हा अन्नक्षेत्राजवळ जायचं होतं तेव्हासुद्धा दादाने दाखवलं, भक्तनिवाससुद्धा दादानेच दाखवलं. सगळं बघून आणि ऐकून ताईंना सुद्धा चांगला अनुभव आला स्वामी महाराजांचा. आणि त्यानंतर ताईंनी स्वामी महाराजांची सेवा चालू केली. मग तिथूनच त्या रिक्षामध्ये बसून ताई स्वामी महाराजांचं दर्शन केलं छान प्रकारे. आणि तिथून एक दिवस पुन्हा राहिले, अनुभवलं आणि त्यांच्या संगती जे जे क्षण झालेले ते सगळे त्यांना आठवत होते. स्वामी महाराज त्यांना दाखवत होते कशाप्रकारे आपण अक्कलकोटला आलो, कशाप्रकारे ताईने दर्शन केलं, हे सगळं त्यांना अनुभवलं. त्यानंतर ताईंना 7 महिन्यांनी मुलगी झाली आणि त्यानंतर मुलगीला घेऊनसुद्धा अक्कलकोटला आले. तेव्हापासून ताई सेवामध्ये आहे. तर ताईचा अनुभव खूप छान होता. आपण असं विचार करतो जाती धर्म हे ते, पण स्वामी महाराजांनी कधी जाती धर्माच्या हा विचार केला नाही. सर्व जात धर्म एक समान असंच म्हणून ते चालले. आणि ह्या गोष्टीची स्वामी महाराजांना खूप म्हणजे राग यायचा. अशा गोष्टी जेव्हा कोणी करायचं तर स्वामी महाराज त्यांना शिक्षा द्यायचे आणि त्यांच्यावर रागवायचे. तर ह्या गोष्टी आपणसुद्धा करावा नाही असं मला वाटते. तर आजचा अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तुमच्याकडे देखील अनुभव असतील तर तुम्ही सांगू शकता. आपल्या चॅनलवर आपण नक्की शेअर करू. तर अशीच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला रोजच्या रोज बघायला भेटणार आहे. त्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कुठेही स्किप करू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ संगतीत. तोपर्यंत बाय बाय, thank you. जय हिंद, जय भारत, भारत माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम, श्री स्वामी समर्थ.